हॅलो, मी मयुरी. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही अचानक ठरलेल्या ट्रिपवर आलेलो. तर हा आहे दुसरा दिवस. सकाळी उठून थोडा मेकअप केला, थोडं आवरलं छान. So this was the look. आणि आता पहिला काम होतं रूम बघायला जायचं, तर आम्ही निघालो रूम बघण्यासाठी. सकाळी सकाळी खूप भूक लागलेली, त्यामुळं स्टॉप घेतला आणि नाश्ता केला. आणि तुम्हाला सांगायचंच राहिलं की आम्ही वेकेशनसाठी आलो आहे कोकणात, मालवणला. इकडचा ऑथेंटिक नाश्ता आम्ही ट्राय केला, घावणे आणि चटणी. आणि ते घावणे आणि चटणी खूप मस्त होते, भारी वाटत होतं खायला. भूक पण लागलेली, पटापट नाश्ता केला आणि मग मोदक पण ट्राय केले आम्ही. मोदक पण छान होते. खाता खाता भाजलं कारण ते खूप गरम होतं. त्यानंतर रूमवर आलो, ही रूम घेतली. ही होती सी फेसिंग रूम. बघा किती मस्त रूम आहे, छान वाटत होतं. त्यानंतर थोडा आराम केला तिथे खाली बागेत. त्यानंतर आम्हाला जायचं होतं पुढच्या ॲक्टिव्हिटीज करायला. हा होता व्ह्यू, मस्त वाटत होतं तिथं चिलिंग करायला. थोडा आराम केला आणि मग आम्हाला जायचं होतं वॉटर ॲक्टिव्हिटीज करायला.
तर आता आपण चाललो आहे वॉटर ॲक्टिव्हिटीज करायला. स्कुबा डायविंग करणार आहे फर्स्ट टाईम. फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे. चला बघूया.
दुपारी 1 वाजलेला आम्हाला निघायला, ऊन होतं तिकडं जास्त. त्यानंतर आम्हाला वॉटर ॲक्टिव्हिटीज पण करायच्या होत्या, एक्साइटमेंट होती. आम्ही तिथे पोचलो बीच. एक बोट घ्यायला येणार होती आम्हाला, तोपर्यंत आम्ही तिथं फोटोज क्लिक केले, मस्ती केली.
Scuba diving.
तिथे थोडा टाईम स्पेंड करून मग आम्हाला एक बोट घ्यायला आली. त्या बोटीत बसून मग आम्ही त्या स्पॉटपर्यंत पोचलो जिथं स्कुबा डायविंग करायचं होतं. लहानपणापासून पाण्याची खूप भीती वाटतं, पण एकदा एक्सपिरियन्स करायचं होतं हे मला. सागरूनं पण थोडं मोटिवेट केलं. त्याला स्वतः पण पाण्याची खूप भीती वाटते, तरी पण तो मोटिवेट करत होता. फर्स्ट टाईम सागरूच गेला पाण्यात स्कुबा डायविंग करायला, पण तो थोडा पॅनिक झाला आणि त्याला पॅनिक होताना बघून मला खूप भीती वाटायला लागली की मला नाही वाटत होतं की मी करेन. सागरचा थोडा ब्रीथिंग इश्यू झाल्यामुळे तो काय गेला नाही पाण्याच्या आतमध्ये, त्यानं क्विट केलं. मग मी गेले पाण्याखाली आणि तुम्ही बघा हा पुढचा व्हिडिओ आहे जो पाण्याखाली मी गेले होते तो. एन्जॉय.
आहे तिथं नाही, बरोबर आहे.
मजा आली ना? खाली फिरत होती, आता काय झालं?
आणि आता स्कुबा डायविंग करून झालेलं सगळ्यांचं. आता आम्हाला पुढं जायचं होतं नेक्स्ट ॲक्टिव्हिटीज करायला. तिथे पोचलो आणि सुरुवात झाली ॲक्टिव्हिटीजना. तुम्ही बघा सागर कसा नाचत होता. हे होतं जेट स्की. आणि ही एक ॲक्टिव्हिटी होती ज्याच्यामध्ये झोपून ते खेचत नेणार होते पाण्याच्यामध्ये आणि परत आणणार होते. डेंजर होतं पण भारी होतं.
तीन जण ए आप आहे आपण. हो, किती जण जाऊ दे. ए अशा चल. ए आपण तिघं म्हणलं अशा.
त्याच्यानंतर मग आम्ही बनाना राईड केली सर्वांनी एकत्र. त्या बनाना राईडमध्ये पण खूप मज्जा आली बघा.
नाही नाही, नंतर पाड. इडा आल्यावर, इडा आल्यावर पाड.
या सगळ्या छोट्या ॲक्टिव्हिटीज करून मग आम्ही पॅरासेलिंग करायला गेलो. पॅरासेलिंग करायला खूप जास्त मज्जा आली. तो जो व्ह्यू होता वरून बघायचा, पाणी सगळीकडे, खूप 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 मस्त होतं. खूप भारी वाटलं, मस्तच. सागरला पॅरासेलिंग करायला खूप मज्जा आली, त्याला खूप आवडली ही ॲक्टिव्हिटी.
वॉटर ऍक्टिव्हिटी झालेल्या आहेत आणि खूप मज्जा आली.
खूप भारी एक्सपिरियन्स होता, खूप मज्जा आली. तिथून मग थोडे पायनॅपल्स खाल्ले, जेवण केलं. जेवणाचं फुटेज घ्यायला मी विसरले. त्यानंतर आम्ही रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि मग सनसेटचा टाईम होता, त्यामुळे बीचवर येऊन निवांत बसले. तो जो मोमेंट होता तो मी एन्जॉय केला, खूप भारी वाटत होतं. संध्याकाळ, बीच, सनसेट. आणि हा होता DAY 2 in Malvan. आणि stay tuned for next part. Thank you.